यावर्षी दसऱ्याच्या दिवशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष होत आहे आणि त्याच दिवशी गांधी जयंती देखील आहे याचा जो संकेत आहे तो संकेत स्पष्ट आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघांनी आता गांधींचं तत्वज्ञान आणि भारताचं संविधान स्वीकारावं शंभर वर्षात त्यांच्याकडून अनेक चुका अनेक पातक ही झालेली आहे थेट इंग्रजांचे थे हस्तक म्हणून वावरण्यापासून तर मुठभर लोकांच्या हातात राजसत्ता आणि धर्मव्यवस्था असली पाहिजे हे त्यांचं मूळ तत्वज्ञान आहे त्यांना भारताचं संविधान हे मान्य नाही अलीकडच्या काळापर्यंत भारताचा तिरंगा ध्वज हा देखील राष्ट्रीय स्वयंसंघाच्या मुख्यालय फडकत नव्हता तसेच संविधानाच्या ऐवजी मनुस्मृती अर्थात बंच ऑफ नुसारच या देशाचा कारभार चालावा असा आग्रह सातत्याने त्यांचा राहिलाय आणि या भारतामधली जी आध्यात्मिक परंपरा आहे जी सर्व समावेशक आहे समता बंधुता सामाजिक न्याय सौवाद्र आणि प्रत्येक व्यक्तीचा आदर हा त्या ठिकाणी अधोरेखित झालेला आहे आणि त्याच्या विपरीत त्यांचा विचार असल्याच्या अनुषंगाने माणसा माणसातला गैरविश्वास वाढलाय जाती जातीतला धर्मधर्मातला धर्मातला द्वेष वाढलेला आहे आणि भारतात विविधता में एकता ही भारत की विशेषता सूत्र गुंडावून ठेवल्या जात असल्यामुळे फार मोठी अराजकतेची परिस्थिती निर्माण झालेली आहे तेव्हा त्यांनी संघ जो आहे हा शंभराव्या वाढदिवसाला त्यांनी तो विसर्जित करावा ही त्यांच्याकडे आमचा प्रस्ताव आहे विनंती आहे अनुरोध आहे तर दुसरीकडे त्याचं विसर्जन करत असताना मनुस्मृतीचं दहन करत असताना बंच ऑफ थॉटच दहन करत असताना त्यांनी महान असं भारताचं संविधान अर्थात भारताचं सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं जे तत्वज्ञान आहे त्याचा अंगीकार करावा गांधींचा फोटो जो आहे तो रेशीमबाग या ठिकाणी लावावा आणि भारताचं संविधान जे आहे ते देखील त्यांनी आपल्या संघ मुख्य कार्यालयामध्ये ठेवावं संघांनी स्वतःची नोंदणी करून घ्यावी त्यांचे सदस्य कोण आहेत काय आहेत ते जाहीर करावं आणि पुढील वाटचाल जी आहे ती संविधानाच्या संवर्धन सवर... आणि संरक्षणासाठी करावी हा आमच्या पदयात्रेचा एकंदरीत असणारा विषय आणि आज त्यांना शंभर वर्ष होण्याच्या एक वर्षाआधी त्यांच्या संपूर्ण आतापर्यंतच्या काळ्या कारकिर्दीचा आम्ही धिक्कार करतो त्यांच्या संपूर्ण संघटनेचा आम्ही या ठिकाणी जो आहे तो देखील मी या ठिकाणी नोंदवतो आणि ज्ञानेश्वर महाराजांचं पसायदान जे आहे ते कुठेतरी अंगीकारावं जे खरांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भोता परस्पर जोडो मैत्रजीवा जीवा हे तत्वज्ञान घेऊन त्यांनी पुढे जावं हा देखील आमच्या पदयात्रेचा समारोपाच्या दिशेने दिशेने दिशे, दिशे आम्ही वाटचाल करत असताना हा देखील एक पैगाम त्यांना आहे तर गांधी वर्तमान आहे आणि गांधी वर्तमानच नाही तर गांधी भविष्य आहे हाच उद्या गांधी जयंतीच्या दिवसाच्या निमित्तानं पाऊस पडत आहे शेतकरी अहवाल दिलाय संपूर्ण पिकं जे आहेत ती नष्ट झालेली आहेत आणि अशा पार्श्वभूमीवर अद्याप पर्यंत शेतकऱ्यांना कोणताही दिलासा कुठली मदत ही सरकारने केलेली नाही पंचनाम्यासारखे बोगस विषय आयरोनीवर आणून प्रयत्न सुरू वास्तविक पाहता आताच्या कंगनाला आरसा कशाला ओला दुष्काळ सरसकट हा जाहीर करा शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत ही ताबडतोब त्यांच्या खात्यात जमा करा जे शेतक खरडून गेलेले आहेत त्या खरडून गेलेल्या शेतांना हेक्टरी आपण इलेक्शनच्या तोंडावर सांगितलं होतं की कर्जमाफी करू तर संपूर्ण बुरशीजन्य रोगांमुळे जवळपास सोयाबीन उद्ध्वस्त झाली आहे संपली आहे आम्ही सुद्धा सोयाबीन मध्ये ढोरं चारले प्रत्येक ठिकाणी जवळपास हीच परिस्थिती आहे सोयाबीन कापणीची सुद्धा परिस्थिती नाही आणि सतत पुन्हा पाऊस सुरू आहे त्या पावसामुळे जी बोंड उमलून राहिली पराठीची कापसाची त्या कपाशीच्या बोंडांवरती सुद्धा बुरशीचा अटॅक झालेला आहे आणि जवळपास कोणतंच पीक आता शेतकऱ्यांच्या हाती येत नाहीये आणि येणार नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे अशा परिस्थितीमध्ये शासन आणि प्रशासन दोन्ही निद्रावस्थेत दिसत आहेत या ठिकाणी ही वेळ होती की संपूर्ण राज्यातले सरकाराने शेतकऱ्याच्या बांधावर दिसायला पाहिजे होतं प्रशासनाने पूर्णतः शेतकऱ्याच्या बांधावर असायला पाहिजे होता शेतकऱ्याला धीर देण्याची जेव्हा वेळ आहे त्यावेळी मात्र या ठिकाणी एकही एक प्रशासनिक अधिकारी जिल्हाधिकारी असो कृषी अधिकारी असो किंवा त्या त्या खात्याचे महत्वाचे जे जे अधिकारी आहे ते कोणीच त्या ठिकाणी बांधावर शेतकऱ्याच्या दिसत नाही शेतकऱ्याला कुठल्याच प्रकारची मदत नाही या उलट हे जे शासन आहे हे व्यस्त आहे फक्त कशात तर ओबीसी वर्सेस मराठा आणि अजून कोणत्या या जातीला त्या जातीच्या आरक्षणात मिळव त्या जातीला त्या जातीच्या आरक्षणात मिळव आणि जेवढ्या स्वायत्त संस्था देशातल्या आहेत त्या निवडणूक आयोग असो कि अजून कोणत्या असो त्यांच्यावर अतिक्रमण करणं त्यांना आपल्या हाताची बाहुली बनवणं सर्वार्थानं खेळ खंडोबा या देशाचा सुरू आहे जो देश हा संविधानावर चालणारा देश होता संविधानाने ज्या देशाला जगणं शिकवलं वागणं शिकवलं त्या देशाचा सर्वार्थाना संविधानाचा सुद्धा सत्यानाश करण्यावर या ठिकाणचं सरकार उतारू दिसत अशा परिस्थितीत शेतकऱ्याला धीर देण्यासाठी आणि सर्वार्थानं देशातलं संविधान सुरक्षित राहावं या उद्देशानं या ठिकाणी काँग्रेस आणि तुषार गांधी यांच्याकडून ही संविधान सत्याग्रह बापूंनी सत्याग्रहाचा मार्ग शिकवला होता सत्याचा आग्रह कशासाठी तो मिठाचा सत्याग्रह केला होता मात्र आता या देशाच्या स्वातंत्र्याचा आत्मा असलेल्या या संविधानावर सुद्धा सत्याग्रह करण्याची वेळ या देशात आमच्यावर आली आहे ही मोठी खेदजनक बाब आहे आणि तात्काळ किमान सगळे हेवे दावे विसरून आम्ही विरोधक असू तुम्ही सत्ताधीश असा पण आपण सगळे शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि शेतकऱ्यांसाठी काम करावं लागेल या कृषीप्रधान देशाला जर जगवायचं आहे तर शेतकरी जगवणं महत्वाचं आहे आणि या शेतकरी जगवण्यासाठी आज कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्याला या दिल परिस्थितीत एकट्या एकट्या सोडता येणार नाही हा विचार घेऊन काँग्रेस शेतकऱ्याच्या पाठीशी आहे मात्र सत्ताधीश म्हणून सत्ताधिकारी म्हणून आणि सत्तेवर असून सत्तेवर असल्यामुळं सत्ताधीश पक्षाकडे भाजपाकडे ही संधी मोठ्या प्रमाणात आहे यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांना धीर देण्याची शेतकऱ्यांना मदत करण्याची जशी तुम्ही निवडणुकीच्या वेळेस लाडकी बहीण महाराष्ट्रात आणता आणि लाडकी बहीण बिहारमध्ये आणता खऱ्या अर्थाने आता लाडका शेतकरी आणण्याची वेळ सत्ताधारी पक्षावर आहे म्हणून त्यांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की तात्काळ जे सोयाबीन नुकसान झालेले शेतकरी आणि जे कपाशीचे नुकसान झालेली शेतकरी आहे आणि सर्वच पिका हातातून गेले आहे यावेळी शेतकऱ्यांच्या आत्महत्या येत्या काळात होऊ नये आणि शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून संपूर्ण कर्जमाफी जो शब्द तुम्हीच दिला होता तुम्हीच बोलले होते विधानसभेच्या निवडणुकीच्या की सात बारा कोरा पण आता तुम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडा अशी तुमची परिस्थिती दिसते साहेब आता तरी किमान या देशाच्या या राज्याच्या राज्यकर्त्यांनी यावेळेस शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे होण्याची गरज आहे संपूर्ण कर्जमाफीचा शेतकऱ्यांना आर्थिक मदत तातडीने आर्थिक मदत करण्याची ही वेळ आहे ता। सेलू तालुक्यात पालकमंत्री गेले बाकीच्या कुठेच जातानी दिसले नाही हा फक्त राजकीय स्टंडबाजी दिसते या लोकांचं तसंही हा धर्म आहे हे कर्म आहे यांचं वागण्याची पद्धत आहे मोठमोठ्या जाहिरातींचा भरी मार आहे प्रत्यक्षात कृतीचा मात्र अभाव आहे ते जाहिरात करण्यासाठी गेले असावे असा माझा त्यांच्यावरती थेट आरोप आहे जर तुम्ही कृती करायला गेले होते तर संपूर्ण जिल्हा तुमचा आहे तुम्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आहे संपूर्ण जिल्ह्यात पालकमंत्र्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा कृषी अधिकाऱ्यांनी प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पोहोचून त्याला मदत पोहोचवण्याची तातडीने मदत पोहोचवण्याची नितांत आवश्यकता आहे